कराड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार विनायक अण्णा पावसकर यांनी प्रचार रॅली, बैठका तसेच मतदारांच्या गाठीभेटीचा धडाका लावला आहे. प्रभाग क्रमांक अकरामधील उमेदवार व आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या उपस्थितीत त्यांनी या प्रभागामधील उमेदवारांच्या सोबत प्रचार रॅली काढत मतदारांशी संवाद साधला. कराड शहराचा भाजपाच्या माध्यमातून सर्वांगीण विकासाचे त्यांचे विजन ते मतदारांना सांगत आपली भूमिका सांगत आहेत. मतदारांचा देखील त्यांना प्रतिसाद मिळत आहे.
आम्ही सर्व शिंदे गल्लीतील नागरिक, आम्ही इथं जे भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अण्णा पावसकर जे आहेत त्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे आहोत. तर त्यांचा कामाचा आवाका हे सगळं पाहून आम्ही आणि आदुलबाबांचं नेतृत्व त्यांच्या पाठीशी असल्यामुळे आम्ही सर्व शिंदे गल्लीतील नागरिक त्यांच्या पाठीशी आम्ही ठाम आहोत. आणि येथील दोन्हीही उमेदवार, जे भाजपचे दोन्ही उमेदवार, हे पण इथून प्रचंड बहुमताने निवडून येतील अशी ग्वाही देतो.